राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र_पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा 85वा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. राजकीय नेत्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री ajitpawar, खासदार सुनेत्रा पवार यांनीही भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान शरद पवार यांनी दिल्लीत तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा केला, याचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
शरद पवारांचा 85वा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. दिल्लीत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह शरद पवार यांची भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच शरद पवार आणि ajitpawar यांची भेट झाली आहे. शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी ajitpawar यांच्यासोबत सुनेत्रा पवार, पार्थ पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि सुनील तटकरे हे सुद्धा उपस्थित होते. शरद पवार यांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी दीर्घायुष्य व आरोग्याच्या शुभेच्छा सर्वांनी दिल्यात. ajitpawar यांनी त्याआधी सोशल मीडियावरनं शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पोस्ट केली आहे. शरद पवार यांना शुभेच्छा देताना उत्तम स्वास्थ्य आणि दीर्घायुष्य लाभो असं ajitpawar यांनी म्हटलंय. शरद पवार यांचा फोटो शेअर करीत ajitpawar यांनी पोस्टमध्ये लिहिलंय की आदरणीय श्री शरद पवार साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपणास उत्तम स्वास्थ्य व दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा.